Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. So students, आज आपण इयत्ता सातवीचा बालभारती हा विषय बघत आहोत. त्यामधला पाचवा जो धडा आहे भांड्यांच्या दुनियेत, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. याच्या आधीचे सगळे धडे, कविता, त्याचे जे काही स्वाध्याय आहे हा ऑलरेडी अपलोड केलेला आहे. स्वाध्याय इयत्ता सातवी मराठी ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते स्वाध्याय बघू शकता. त्याचबरोबर याच्या पुढचे स्वाध्याय बघायचे असतील तर खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तुम्हाला ते बघता येतील. तर चला आपण आता स्टार्ट करूयात आपला स्वाध्यायामधला प्रश्न पहिला, खालील विधानामागील कारणांचा शोध घ्या व लिहा. त्यातील प्रश्न अ, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्याची गरज पडली. याचं उत्तर, अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी माणसाला भांडी आवश्यक वाटू लागली, म्हणून शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. प्रश्न आ, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. आणि याचं उत्तर, पूर्वी लोखंड, तांबे, पितळ यांसारख्या धातूचा मोठ्या प्रमाणावर शोध लागला नव्हता आणि त्या काळी उपलब्ध असलेली धातूची भांडी विकत घेणे परवडणारे नव्हते. केळीचे पाने हे निसर्गतः मिळत असल्याने तसेच ती मुबलक प्रमाणात असल्याने पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. प्रश्न ई, आज घरोघरी मिक्सर वापरतात. आणि याचं उत्तर, घरोघरी मिक्सर वापरतात कारण मिक्सरमुळे कमी वेळात कमी मेहनतीत जास्त काम करता येते.
प्रश्न ई, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. याचं उत्तर, मातीपासून बनलेल्या भांड्यांमध्ये अन्नपदार्थ बराच काल टिकतात. तसेच मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात आणि ती पर्यावरणासाठी हानिकारक ठरत नाहीत, म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक: माती, पाण, लाकूड, दगड आणि चामडे. तर या घटकांपासून भांडी बनवली आहेत. प्रश्न तिसरा, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे. हे अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला प्राचीन कालापासूनच भांड्यांची गरज निर्माण झाली. माणसाच्या अन्न साठवण्याच्या गरजांनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. ज्या ज्या ठिकाणी मानवी समाज आहे त्या त्या ठिकाणी भांडी ही असणारच, म्हणून भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे असं म्हटलं आहे. आता प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. तर याचे उत्तर, घरातील निरुपयोगी वस्तूंचा शक्य असल्यास पुनर्वापर करू. निरुपयोगी वस्तूपासून टाकून न देता त्याच्यापासून दुसऱ्या टिकाऊ वस्तू तयार करू. त्या वस्तूंचा पुनर्वापर करणे शक्य नसल्यास त्या वस्तू फेकून न देता पुनर्चक्रीकरण करण्यासाठी नेण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये देऊ. त्याचं उदाहरण, प्लास्टिकचे मोठे डबे, खराब झालेली बादली यांचा उपयोग माती भरून झाडे लावण्यासाठी करू.
प्रश्न पाचवा, दोन दोन उदाहरणे लिहा. पहिला, मातीची भांडी, तर त्याचे उदाहरण आहे मडके आणि रांजण. दुसरा, चामड्यापासून बनवलेली भांडी, तर उत्तर आहे बुधले आणि पखाली. तिसरा आहे लाकडी भांडी, त्याच्यामध्ये उखळी आणि काठवट. चौथा आहे तांब्याची भांडी, त्याच्यामध्ये उदाहरण आहे हंडा आणि बादली. पाचवा आहे चिनी मातीची भांडी, तर उदाहरण आहेत कप आणि सुरई. सहावा, नॉनस्टिकची भांडी, उदाहरण तवा आणि कढई. आणि सातवा, काचेची भांडी, तर त्यामध्ये उदाहरण ग्लास आणि कप. प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? अ, जेवणासाठी पंक्तीत वाढण्यात येणारे ताट, तर त्याला पत्रावळ असे म्हणतात. त्यानंतर जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तर त्याला तस्त असे म्हणतात. दुधासाठीचे भांडे त्याला चरवी असे म्हणतात. ताकासाठीचे भांडे त्याला कावळा असे म्हणतात. आणि पूर्वी अंघोळीसाठी वापरायचे भांडे त्याला गंगाळ असे म्हणतात. पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यांमध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. तर हे कंसातील शब्द आपल्याला वापरायचे आहेत. अ, संत तुकारामांनी वृक्षांना, इथे बघा उत्तरामध्ये, सगळे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. प्रश्न आ इथे आहे, नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. प्रश्न ई, आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर उत्तरामध्ये येणार विराजमान झाले. आणि प्रश्न ई, कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे.
तर अशा प्रकारे आपला हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा आता संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.